मी आमदार दलित डॉक्टर अशोकराव माने माझ्या सर्व कुटुंबियाच्या वतीनं, हातकणंगले तालुक्याच्या जनतेच्या वतीनं आपल्या सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणेश चतुर्थी ही उत्साहानं आणि आत्मीयतेनं, जिव्हाळ्यानं, सद्भावनेनं आपण हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतो. सर्व दूर अतिशय आनंदित असतो. आपल्या जिल्ह्यामध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये गणेश जयंती साजरी होते. आत्तापर्यंत अतिशय सुंदर वातावरणात हे गणेश जयंतीचं आपण सर्वजण कार्यक्रम घेतोय. अनंत चतुर्थीपर्यंत आपण सर्वांनी अतिशय आनंदानं, उत्साहानं हा उत्सव साजरा करावा, पण शांततेनं, कुठल्याही प्रकारच्या अशा पद्धतीचं कुठं गैरवर्तणूक होणे याची दक्षता आपण सर्वांनी घेऊया आणि हा उत्सव एकमेकांनी जिव्हाळ्यानं, सद्भावनेनं साजरा करूया, अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. सर्वांना शुभेच्छा देतो. सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती, आरोग्य, दीर्घायुष्य बाप्पांनी द्यावं अशी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करून तुम्हाला शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोरोना काळात गेल्या 6 वर्षापासून बंद असलेला कोल्हापूर मुंबई कोयना एक्सप्रेस रेल्वेचा गांधीनगर थांबा दिनांक 3 सप्टेंबर रोजी खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक यांच्या विशेष प्रयत्नातून सुरू झाला. भारतीय सिंधू सभा, भारतीय जनता पार्टी आणि गांधीनगर व्यापाऱ्यांनी रेल्वेचे जोरदार स्वागत केले. त्याचबरोबर खासदार धनंजय महाडिक यांचाही सत्कार केला. याबाबत अधिक माहिती अशी की कोरोना काळामध्ये 6 वर्षापूर्वी कोल्हापूर ते मुंबई ही कोयना एक्सप्रेस रेल्वेने गांधीनगर आणि रुकडी इथले थांबे बंद केले होते. त्यामुळे प्रवाशांची प्रचंड गैरसोय निर्माण झाली होती. गांधीनगर बाजारपेठेवर याचा मोठ्या प्रमाणात परिणाम झाला होता. याबाबत करवीर तालुक्यातील गांधीनगरमधील भारतीय सिंधू सभा, भारतीय जनता पार्टी आणि व्यापाऱ्यांनी कोयना एक्सप्रेसचा थांबा गांधीनगरमध्ये पुन्हा सुरू करावा अशी मागणी खासदार धनंजय महाडिक आणि आमदार अमल महाडिक यांच्याकडे केली होती. याबाबत खासदार धनंजय महाडिक यांनी रेल्वेमंत्री नामदार अश्विनी वैष्णव यांची भेट घेऊन निवेदन दिले होते. तर आमदार अमल महाडिक यांनी याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन रेल्वे थांब्याबाबत विनंती केली होती. याची दखल घेऊन रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या आदेशाने रेल्वे प्रशासनाने या रेल्वेला आजपासून गांधीनगर वळीवडे स्थानकावर थांबा दिला. सकाळी 8 वाजून 35 मिनिटांनी ही रेल्वे वळीवडे स्थानकावर थांबताच कर्मचाऱ्यांच्यासह रेल्वेचे भारतीय सिंधू सभा, भारतीय जनता पार्टी आणि व्यापाऱ्यांनी स्वागत आणि सन्मान केला. त्याचबरोबर खासदार धनंजय महाडिक यांची भेट घेऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
एक्सप्रेस 3/9/2025 रोजी पाठपुरावा करून करून आमदार खासदार साहेबांकडनं गांधीनगरचा भरपूर ह्यामध्ये सहयोग होता भारतीय सिंधू सभा भारतीय जनता पार्टीचा. आज ते गाड्यांना ते आमच्या कामाला यश मिळालेलं आहे. आता फक्त तेवढीच अपेक्षा आहे, लवकरात लवकर बाकीची पण एक्सप्रेस गाड्या थांबू देते, त्याच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करत राहणार जोपर्यंत थांबत नाही. अपेक्षा आहे लवकरात लवकर हे पण काम होईल, सगळी एक्सप्रेस गाड्या गांधीनगर वलिवडे स्टेशनला थांबल. बोल सद्गुरुदेव भगवान की जय.